पहिल्या दिवशी जन्मले बाळ, पहिल्या दिवशी जन्मले बाळ, उजेड पडला तिन्ही ताळ, उजेड पडला तिन्ही ताळ. दीपले नेत्र दोन्ही डोळ, दीपले नेत्र दोन्ही डोळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा जुरे जू. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, दुसऱ्या दिवशी दुसरा रंग. रूप सावळे गोरसे अंग, रूप सावळे गोरसे अंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जसा झळकतो आरशाचा भिंग. वेड्या गवळणी बाळाच्या संग, वेड्या गवळणी बाळाच्या संग. तान्या बाळावर फेकी ती रंग, जुबाळा जुरे जू. तान्या बाळावर फेकी ती रंग, जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, तिसऱ्या दिवशी आनंद मोठा. सीता सावित्री बायांनो उठा, सीता सावित्री बायांनो उठा. आहे व नारीचा संटुडा वाटा, जुबाळा जुरे जू. आहे व नारीचा संटुडा वाटा, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी बोलला बाळी, चौथ्या दिवशी बोलला बाळी. अनुसयाने वाजवली टाळी, अनुसयाने वाजवली टाळी. कृष्ण जन्मले यमुना स्थळी, जुबाळा जुरे जू. कृष्ण जन्मले यमुना स्थळी, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, पाचव्या दिवशी पाचवीचा राडा. रान पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, पाचव्या दिवशी पाचवीचा राडा. लिंब नारेळ देवाले फोडा, लिंब नारेळ देवाले फोडा. तान्या बाळाची दृष्टई काढा, जुबाळा जुरे जू. तान्या बाळाची दृष्टई काढा, जुबाळा जुरे जू. सहाव्या दिवशी कलीचा वारा, सहाव्या दिवशी कलीचा वारा. बाळ जन्मला फुलाचा तारा, बाळ जन्मला फुलाचा तारा. राधा कृष्णाले घालती वारा, राधा कृष्णाले घालती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जुबाळा जुरे जू. चला यशोदा आपुल्या घरा, जुबाळा जुरे जू.
सातव्या दिवशी सातवीचा माल, सातव्या दिवशी सातवीचा माल, तेथे सोनेरी मंडप लाल, तेथे सोनेरी मंडप लाल. चव बाजूला चारही गोल, चव बाजूला चारही गोल. मध्ये श्रीकृष्ण यशोदाच्या मांडीवर डोले जुबाळा जुरे जू. मध्ये श्रीकृष्ण यशोदाच्या मांडीवर डोले जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी आठवीचा थाट, आठव्या दिवशी आठवीचा थाट. बुलल्या गवळणी 360, बुलल्या गवळणी 360. चुकून गेल्या पाण्याची वाट, चुकून गेल्या पाण्याची वाट. मोहिनी टाकीली दावीस पेट, मोहिनी टाकीली दावीस पेट. ताकाचे डेरे फुटले चट, ताकाचे डेरे फुटले चट. श्रीकृष्णाची पाहतात वाट जुबाळा जुरे जू. श्रीकृष्णाची पाहतात वाट जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी नववीचा फंद, नवव्या दिवशी नववीचा फंद. तान्या बाळाने घेतला छंद, तान्या बाळाने घेतला छंद. वसुदेव देवकीचा तोडावा बंद जुबाळा जुरे जू. वसुदेव देवकीचा तोडावा बंद जुबाळा जुरे जू. दहाव्या दिवशी दहावीची रात्र, दहाव्या दिवशी दहावीची रात्र. 33 कोटी देव अवतारले तिथं, 33 कोटी देव अवतारले तिथं. श्रीकृष्णाचं पाहतात चित जुबाळा जुरे जू. श्रीकृष्णाचं पाहतात चित जुबाळा जुरे जू. 11व्या दिवशी नारद बोले, 11व्या दिवशी नारद बोले. देवा तुम्ही इथं कशी झोप घ्याले, देवा तुम्ही इथं कशी झोप घ्याले. मथुरा नगरीत वसुदेव देवकीचे हाल जुबाळा जुरे जू. मथुरा नगरीत वसुदेव देवकीचे हाल जुबाळा जुरे जू. 12व्या दिवशी 12 घरच्या मिळून नारी, 12व्या दिवशी 12 घरच्या मिळून नारी. पाळण्या बांधली रेशम दोरी, पाळण्या बांधली रेशम दोरी. हलवू लागल्या नाना ये परी, हलवू लागल्या नाना ये परी. नाव ठेवा का वन ये माळी जुबाळा जुरे जू. नाव ठेवा का वन ये माळी जुबाळा जुरे जू.
छान आहे.